नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कैलास काकड, संचालक R K hi tech nursery, Makhmalabad, Nashik. तर मित्रांनो, मी जळगाव येथील विटा या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण बघू शकता, पावसाळा संपायच्या वेळेस आणि थंडी सुरू व्हायच्या आधी हा Ardour Seeds या कंपनीचा विजय या वाणाचे अ, वाणाचा प्लॉट आहे. आपण बघू शकता, याच्यामध्ये एवढी थंडी असताना पण याचा क्रंचीनेसपणा, याचा टिकाऊपणा, त्यानंतर याच्यामध्ये असलेली साईज, आता पण हे फळ सहा किलोच्या आसपास आहे, तर अतिशय चांगल्या प्रकारे आहे. तर अ, मित्रांनो, आपण बघू शकता, कापल्यानंतर याच्यामध्ये पूर्ण लालपणा येतो आणि पूर्ण क्रंची असतं. अ, इतर व्हरायटींच्या तुलनेमध्ये हा अतिशय सुंदर प्लॉट आहे. त्यामुळे अ, थंडी आणि पावसाळ्यामध्ये आपण ह्या वाणाची लागवड करू शकतो. आणि इथून पुढे जर लागवड करायची असेल उन्हाळ्या हंगामासाठी, तर यांचं विराट ही व्हरायटी अतिशय सुंदर व्हरायटी आहे. त्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे तिच्यामध्ये कॅप्सूल साईज, त्यानंतर अ, लांबच्या मार्केटसाठी अ, असलेली किपिंग क्वालिटी, त्याच त्यानंतर त्याची साईज, सनबर्निंग, रोगाला अतिशय चांगल्या प्रकारे टॉलरन्स असलेली व्हरायटी आहे. तर अ, याचे रोपं मिळण्याचे ठिकाण R K hi tech nursery, Makhmalabad, Nashik इथं. त्यानंतर Ardour या कंपनीचं अ, विराट आहे, कलिंगड झालं, खरबूज झालं, त्यानंतर मिरची, झेंडू व इतर अ, नामांकित कंपन्यांची अ, रोपे हवी असल्यास R K hi tech nursery, Makhmalabad, Nashik येथे संपर्क साधावा. संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस एक्क्याण्णव पन्नास, एक्क्याण्णव अठ्ठावन्न सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी. धन्यवाद.